कोणत्याही क्षणी हिंस्र पशूंचा सामना होऊ शकतो या शक्यतेला न जुमानता दौलतराव लांडग्यांच्या मागावर होते, ते केवळ शिवबाराजांना भेटता यावं यासाठी. जिजाऊंनी आणि शिवबाराजांनी पुण्याच्या प्रगतीला बाधा ठरणाऱ्या लांडग्यांचा बंदोबस्त करण्याची घोषणा केली. जो कोणी लांडग्यांना मारून त्यांच्या शेपट्या घेऊन येईल त्याला सुवर्णकडे बक्षीस म्हणून दिले जाईल. दौलतरावांना सुवर्णकडे नको होते, तर शिवबाराजांना भेटण्याची आस होती. दौलतरावांनी त्या दिवशी वीस लांडगी मारली होती. त्यांच्या शेपट्या घेऊन ते सरळ लाल महालात गेले. आता ते चार सुवर्णकड्याचे मानकरी होते. जिजाऊंनी ते दिले सुद्धा, पण शिवबाराजे कुठं दिसत नव्हते. तशी विचारणा केली असता जंगलात युद्ध सरावात असणाऱ्या शिवबाराजांकडे त्यांना पाठवण्यात आले. शिवबाराजांकडे जाणाऱ्या दौलतरावांना काही पक्ष्यांचे आवाज येत होते. दौलतरावांच्या ध्यानात येत होतं, चालू हंगाम आणि येणाऱ्या पक्ष्यांचा आवाज यात काही ताळमेळ नाही, पण कोणीतरी येत असल्याचा निरोप राजांपर्यंत पोहोचला. विटी दांडू खेळत असणाऱ्या शिवबाराजांसमोर दौलतराव उभे होते, पण त्यांची नजर शस्त्र कुठं लपवले असतील याचा वेध घेत होती. आऊसाहेबांकडून बक्षीस म्हणून मिळवलेल्या चार सुवर्णकड्याबद्दल माहिती दौलतरावांनी शिवबाराजांना दिली. तसं त्यांचं कौतुकही झालं. शिवबाराजांचे सवंगडी सूर्याजीराव बाजूला उभे होते. त्यांनी विचारलं, बक्षीस मिळाल्यावर राजांकडे काय काम काढलंस? त्यावर दौलतराव बोलले, बक्षीस कुणाला पाहिजे होतं? मला राजांना भेटायचं होतं. त्यात आऊसाहेबांनी राजांची भेट घ्यायला धाडले. शिवबाराजांनी आऊसाहेबांचा मनसुबा ओळखला. स्वराज्यकामी येणाऱ्या माणसात भर होती ती.
दौलतराव शिवबाराजांसमवेत परत लाल महालात गेले. आता दौलतरावांच्या अंगावर शिवबाराजांनी दिलेला स्वच्छ पोशाख होता. आऊसाहेबांपुढे कौतुक होत असणारे दौलतराव विविध पशुपक्ष्यांचे आवाज काढून दाखवत होतेच, पण जंगलात शिवबाराजांच्या सवंगड्यांनी शस्त्र लपवलेली जागा, युद्ध सराव थांबवून चाललेला विटीदांडूचा खेळ आणि चुकीच्या हंगामात येणारा पक्ष्यांचा आवाज याबद्दलही सांगितले. शिवबाराजांना एका अलौकिक शक्तीचा भास होत होता. स्वराज्यासाठी त्यांना तिसरा डोळा मिळाला होता. आऊसाहेबांनी दौलतरावांना कान्होजी जेधेंची भेट घेऊन स्वराज्यकामी येण्याच्या सूचना केल्या.